आता आपल्यासोबत या ठिकाणी जे स्पर्धा चालू आहे त्यातील काही स्पेशल विद्यार्थी, जसं दिव्यांग विद्यार्थी आहेत, अ, त्यांना एक प्रशिक्षण देणारे एक शिक्षक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आता प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी सौ सुचित्रा अनिल तोडकर.
बरं.
अ, मी स्वतः ग्रॅज्युएट आहे आणि आता आपल्या इथे पंचायत समिती मावळ यांच्या थ्रू एक संसाधन कक्ष दिव्यांगांसाठी ओपन करण्यात आलेला आहे.
बरं. बरं.
एक ऑक्टोबरपासून आम्ही तिथे काम करतो.
बरं.
खास आपल्या मावळ तालुक्यातले सगळे दिव्यांग विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही हा वर्ग चालू केलेला आहे.
बरं.
याच्यामध्ये दोन बॅचेस केलेले आहेत, एक प्राथमिक विभाग आहे, एक माध्यमिक विभाग आहे.
बरं.
मग आता याच्यामध्ये प्रवर्ग वेगवेगळे आहेत, पण त्या विद्यार्थ्यांकडून कसं होतं की त्यांची बेसिक तयारी ही काहीच नसते, म्हणजे ते स्वतःहून काही स्व बोलू शकत नाहीत, काही अ, करून दाखवू शकत नाहीत. त्यासाठी मग आपण त्यांना वेगवेगळे असे अ, स्पर्धांमध्ये उतरवण्याचं काम करतो. त्याच्यामुळे त्यांना इतकी मदत होते की ते पुढे अ, स्वतःहून सांगतात की आम्हाला अमुक अमुक स्पर्धेसाठी अ, आमची तयारी करून घ्यायचं, तयारी करून घ्या, आणि ते तेवढेही प्रोत्साहित पण असतात.
सहभाग घ्यायचा.
आणि
आता शाळेचे विद्यार्थी आपण गोळा कसे करता, म्हणजे इतर शाळेत कसं काय, म्हणजे पोहोचता कसं?
ॲक्च्युली कसं आहे, आपण एक ग्रुप तयार केलेला आहे व्हॉट्सअपवर आणि त्याच्या थ्रू आपण मावळातील सगळ्या पालकांना अ, पंचायत समिती थ्रू सांगितलेलं आहे की आपल्या तळेगावमध्ये हा वर्ग चालू आहे, तुम्ही तिथे या. आता आपल्या वर्गासाठी शिवली इथून सुद्धा काही विद्यार्थी येतात.
बरं.
म्हणजे त्यांचे पालक हा विचार करत नाही की आपल्याला इतकं लांब पडतंय, पण आपण आपल्या विद्यार्थ्याला आपल्या पाल्याला पुढे न्यायचं आहे हा हेतू फक्त त्यांनी ठेवला आहे आणि आम्ही त्या प्रकारे त्यांना मदत करतो.
शालेय जो वेळ आहे तो देऊन कसं काय ऍडजस्ट होतं?
ॲक्च्युली आमच्या शाळेचं जे टायमिंग आहे अकरा ते तीन हा वेळ ठेवलेला आहे आपण. मग शाळा सुरू झाल्यानंतर हा वर्ग जो घेतला जातो तो लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीन तळेगाव दाभाडे येथे घेतला जातो.
बरं.
इथे अकरा ते तीन हा प्रव हा वर्ग चालतो. त्याच्यामध्ये अ, मुलं त्या शाळेतली सुद्धा काही आहेत की ज्यांनी त्या शाळेत सुद्धा ॲडमिशन घेतलेली आहे.
बरं.
संत ज्ञानेश्वर गुलाबी शाळा तिथून काही विद्यार्थी आहेत, रामभाऊ पडवळकरचे विद्यार्थी आहेत, बालविकासचे पण सुद्धा विद्यार्थी आहेत आमच्याकडे जे सोमाटण्याला वगैरे राहतात, पण तिथूनही येतात आपल्या वर्गासाठी.
बरं. बरं. आणखी मावळ भागातील काय आहे?
अ, मावळ भागातली पवनाचे आहेत, अ, आपल्याकडे वडगावमधले आहेत, अ, अजून वडुंद्रे वगैरे ही जी गावं आहेत आतमधली तिथली पण पाल्य येतात आपल्याकडे.
बरं, ठीक आहे. बरं. बरं, आता या ठिकाणी स्पर्धेला किती विद्यार्थी आले आपले?
आजच्या या स्पर्धेसाठी पाच माध्यमिक विभागातले विद्यार्थी आहेत. अ, त्यातले दोन नववीचे आहेत, एक सातवीची विद्यार्थिनी आहे आणि दोन सहावीचे.
मला वाटतं हा पहिलाच त्यांचा सहभाग असावा.
अ, नाही, यातला एक विद्यार्थी जो आहे तो मागच्याही वर्षी आपल्या स्पर्धेमध्ये सामील झाला होता. कृष्ण वाघमारे त्याचं नाव आहे. अ, त्याला उत्तेजनार्थ आपण बक्षीस पण मिळवून दिलेलं आहे ह्याच्यातून आणि त्याला ह्याच्यातून भरपूर प्रेरणा मिळालेली आहे आणि तो करू शकतो, छान छान चित्र काढतो.
बरं, थोडक्यात आता जी स्पर्धा आहे ही कलापिनीमार्फत एखाद्या अ, विद्यार्थ्यांना आपण एक स्टेज निर्माण करतो, आपण कलापिनीबद्दल काय सांगा?
कलापिनी हे मी अगदी माझ्या जन्मापासून नाव ऐकलेलं आहे. मी तळेगावचीच असल्यामुळे अ, फक्त एवढं झालं की आम्हाला ते त्यावेळेस माहिती नव्हतं की इथे हे वर्ग घेतले जातात, बालसंस्कार केले जातात.
बरं.
हे आत्ता आत्ता आम्हाला म्हणजे जेव्हा आमची मुलं इथे येऊन शिकली त्यावेळेस कळालं.
बरं.
आणि खरंच कलापिनी नावाजल्यासारखंच आहे अगदी. आणि अ, याचे जे म्हणजे अ, परांजपे सर वगैरे हे सगळे आमच्या ओळखीचेच आहेत. म्हणजे मी लहानपणापासून इथेच वाढली, खेळली, त्यामुळे मला हे सगळे परिचितच आहेत. आणि कलापिनी खरंच बेस्ट आहे, सगळ्याच दृष्टीने बेस्ट आहे.
अ, बरं मॅडम, आपण काय सांगाल की समजा आता स्पर्धेत या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांना आपण एक चांगले प्रोत्साहन देतो, कलापिनी मार्फत त्यांना एक चांगलं स्टेज निर्माण होतं, याबाबत आपण काय बोलाल?
अ, कसं असतं, दिव्यांग मुलांना या कलापिनीमुळे काय होतं, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आहे. आणि इतरत्र आपण जर पाहिलं तर क्लासेसला फी आता भरमसाठ घेतली जाते. त्या मानाने आपल्याला अगदी कमीत कमी शुल्कामध्ये कलापिनीने हे स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि याचा नक्कीच हे दिव्यांग विद्यार्थी फायदा घेतील. आणि आ- आता हे जे विद्यार्थी आहेत ते स्वतःला इतर नॉर्मल मुलांमध्ये घेऊन जाण्याची जिद्द ठेवलेली आहे त्यांनी आणि ते घेऊन जात आहेत.
आणि समजा आता ह्या ठिकाणी जे विद्यार्थी आहे, समजा आता पाच विद्यार्थी आहेत, त्यांना असं वेगळं पण जाणवतं का इथं आल्यानंतर, असं काय सांगाल का की नॉर्मल विद्यार्थी आहे आणि आपण त्या त्यांच्यासोबतच आपण इथे चित्रकला काढण्यासाठी बसलोय, याचं श्रेय श्रेय कोणाला जातं?
हं. याचं सर्व श्रेय कलापिनीलाच देईन मी. आणि अ, त्या मुलांमध्ये खरंच धाडस आलेलं आहे की ते इतरांपेक्षा काहीच वेगळे नाही आहेत.
हां.
इतरांपेक्षा काहीच वेगळे नाही, ते सुद्धा नॉर्मल मुलांमध्येच बसणार आहे. पण आता काय झालंय, अशा विद्यार्थ्यांना जे अ, म्हणजे एक समाज म्हणता येणार नाही असा, पण शाळेने सुद्धा अशा विद्यार्थ्यांना क- वर्गात कमी बसू देणं वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ते कलापिनीने सर्वांसोबत बसून सिद्ध करून दाखवल्यात की ही मुलं काही वेगळी नाही आहेत, ही विशेष मुलं आहेत आणि विशेषच राहतील.
ते जास्त.
पण हे सगळं साध्य झालं फक्त कलापिनीमुळे.